शेतकरी बंधूंनो, मला वाटतं तुमच्या गावाला थोडेसे चांगले कृषी सहाय्यक तुम्हाला लाभलेले आहेत, कारण की स्वतः ते एम एस सी ॲग्रिकल्चर आहेत, स्वतः खूप ॲक्टिव्ह आहेत आणि त्यांनी माझ्याही कंटिन्युअसली संपर्कात असतात त्यांच्या.
नंबर.
आणि तसंच आपला पूर्वी कार्यक्रम झाला आहे गावामध्ये, त्यावेळेसही मी ऊसाच्या बाबतीमध्ये खूप गोष्टी तुम्हाला सांगितल्या होत्या. पण आता सध्याचा जो कालावधी आहे हा खरीपाच्या पेरणीचा कालावधी आणि ऊस तुम्हाला चाळीस पन्नास टनाच्या पुढं काय तुम्ही जैना झालात, ऊस काय बदलायची तुमची मानसिकता दिसेना झाली आणि कारखाना काय बिल द्यायला तयार नाहीये. काही जणांचं दिलंय, काही जणांचं अडकलंय, त्यांच्या मागं लागावं लागतंय. पण एक भीमा काठ आहे आपला, त्यामुळे ऊसाशिवाय दुसरं कशात लाखाच्या वरचा आकडाही दिसत नाही, त्याच्यामुळे ऊसही सोडायला तयार नाही. पण येताना थोडासा आनंद वाटला, कडेला जरा पपई दिसली की गेल्या वेळेस पपई दिसलीच नव्हती, यावेळेस पपई दिसली, म्हणजे एक समाधानाची बाब मला वाटली की तो जो कोण शेतकरी आहे, मला त्याचं नावही माहित नाही, कोण आहे तेही माहित नाही, पण रस्त्याच्या कडेला त्यांनी जी पपई लावली, त्यांनी जो पीक बदल केला, त्याचं विशेष करून मला अभिनंदन करावं वाटतं.
तांडुरे.
कारण की ऊस आता किती इथं पन्नास वर्षाचा शेतकरी असला तर पंचवीस वर्षापासून ऊस घेणारच आहे आणि लाख दोन लाखाच्या वर एकही शेतकरी असं नाही की सर मी गेली पाच वर्षे शंभर टनाच्या वर काढतोय, मग ठीक आहे बाबा ऊस घ्या. ऊसाचा शेतकरी म्हणजे आळस असलेला शेतकरी, थोडक्यात अशी परिस्थिती आहे. आणि तुम्ही ऊसावर मार्गदर्शन मागतात म्हणजे मला एवढं आश्चर्य वाटतंय की आपण कुठल्या जमान्यात राहायला लागलोय आता. काय लागतंय त्या पिकाला ऊसाला? एक तर खत टाकू नका त्याला, काय सुद्धा टाकू नका, तुम्ही खताचा एक दाणा टाकू नका, नुसतं जीवामृत करा, जीवाणू वापरा, ॲसिडोबॅक्टर फवारा, नाही तुम्हाला तीस टन ऊस निघाला तर पुन्हा मला बोलायला या. एक खत न टाकता तीस ते पस्तीस टन ऊस निघतंय, हीच तुमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. आणि इकडं वीस हजार खर्च करताय, पुन्हा पहिले पाडे पंचावन्न, वीस हजार खर्च करून चाळीस टन काढण्यापेक्षा तीस हजार तीस टन काढणं काही खर्च न करता कधीही चांगलं. आणि ह्याच्यापेक्षा चांगलं अजून सांगणार आहे तुम्हाला, ऊस करूच नका. तुम्हाला वाटेल हे काय सांगायला लागले, त्यांना सांगायला ऊसाचं करा, पण खरी गोष्ट आहे बरं का शेतकरी बंधूंनो, अं, ऊसापेक्षा केळी करा. जमीन तुमची खूप भारी आहे, केळीला लागणारी शंभर टक्के गोष्ट तुमच्याकडे आहे. पाणी आहे, पाणी नाही असं कोण आहे का? आणि राहिली गोष्ट फक्त जे क्षारपड पाणी, क्षारपड जमीन आहे. केळी गेल्या सहा सात वर्षापासून केळी हे एकमेव फळपीक असं आहे की ज्याच्यामध्ये भाव कमी झाला नाही, कमी म्हणजे शेतकऱ्याला परवडत नाही असं झालं नाही. दुसरी महत्वाची गोष्ट, किती खराब केळी आली म्हणलं तर पंधरा टन तर उत्पादन तुम्हाला निघतच आहे आणि वीस रुपये जरी भाव मिळाला तरी तीन लाख रुपये एकरात होतेच. खर्च एखादा लाख जरी गेला तरी दीड दोन लाख रुपये तुम्हाला केळीत शिल्लक राहते. तुमच्या गावाचं खरंच कौतुक करण्यासारखं गाव आहे, एवढं शेवटच्या टोकाचं गाव आहे. उडदात एकदा पहिला नंबर.